घरात शुभकार्य असो किंवा गावात कार्यक्रम, नेत्यांचा वाढदिवस असो किंवा व्यवसायाचा शुभारंभ, अगदी घरातली लग्नाची गाडी सजवायची असू द्या, काहीही असो, त्यासाठी चौकात गावात फ्लेक्स लागला पाहिजे ना, तोही एकदम क्वालिटी. मग त्यासाठी एकच पर्याय ना, आपलं हक्काचं ठिकाण अर्पण फ्लेक्स. गुणवत्ता आणि विश्वास हीच आमची ओळख. Flex printing, backlight printing, star flex printing, xerox तसेच वन वे प्रिंटिंग, बारा बाय अठरा प्रिंट, विनायल प्रिंटिंग आणि कॅनव्हास प्रिंटिंग. मंडळी, कितीही अर्जंट फ्लेक्स असू द्या, आम्ही वेळेत देणार म्हणजे देणार. एकच नाव, अर्पण फ्लेक्स. आमचा पत्ता: मुख्य बाजारपेठ, पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक एक्क्याण्णव छप्पन्न डबल झिरो ऐंशी त्रेपन्न तसेच अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एक्केचाळीस सव्वीस पंच्याण्णव. गुणवत्ता, विश्वास हीच आमची ओळख. अर्पण फ्लेक्स प्रिंटिंग, आपल्या पिंपळवंडी गावात.